नमस्कार मित्रांनो, कॅन्सरशी झुंज देणारी मराठमोळी अभिनेत्री प्रिया मराठेचं काही दिवसांपूर्वीच आकस्मिक निधन झालं. प्रियाच्या जाण्याने अनेकांना मोठा धक्का बसला. प्रियाच्या मृत्यूचा धक्का ताजा असतानाच आता आणखी एका मराठी अभिनेत्याचा अशाच पद्धतीने आकस्मिक मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. विशेष म्हणजे या अभिनेत्याने बॉलिवूडमधील खिलाडी अक्षय कुमार आणि रणवीर सिंग यांच्यासारख्या नावाजलेल्या अभिनेत्यांसोबतही स्क्रीन शेअर केली होती. वयाच्या पंचावन्नव्या वर्षी या अभिनेत्याने अखेरचा श्वास घेतला. बॉलिवूडमध्ये अनेक चित्रपटांमध्ये लक्षात राहतील अशा भूमिकांमध्ये दिसलेला अभिनेता आशिष सारंग यांचे शुक्रवारी आकस्मिक निधन झाले. वयाच्या पंचावन्नव्या वर्षी त्याने अखेरचा श्वास घेतला. त्याच्या मृत्यूचे नेमके कारण अद्याप समोर आलेले नाही. मात्र मागील काही काळापासून ते प्रकृती संदर्भातील समस्यांना तोंड देत होते. त्यांच्या आकस्मिक निधनाच्या बातमीने त्यांच्या चाहत्यांना आणि हितचिंतकांना मोठा धक्का बसला आहे.